सटाणा पोलीस ठाणे हद्दीमध्ये दगडी साकोडे नावाचे गाव 27 किलोमीटर अंतरावरती आहे. या दगडी साकोडे गावामध्ये राहणारे वाळू हिरामन पवार, वय वर्षे 50, हे शेतमजुरीचे काम करतात. त्यांचे शेतामध्येच घर आहे. त्यांना दोन पत्नी असून त्यापैकी पहिली पत्नी ही त्यांच्यापासून पहिली पत्नी आणि त्यांचा मुलगा हरी बाळू वाळू पवार हे ते दोघेजण आरई येथे राहतात आणि त्यांची दुसरी पत्नी त्यांच्यासोबत दगडी साकोडे या ठिकाणी राहते. रविवार दिनांक 20/4/2025 रोजी सकाळी हा या गुन्ह्यातील आरोपी हरी वाळू पवार हा त्याचे वडील वाळू हिरामन पवार याचे घरी दगडी साकोडे येथे गेले होते. त्यांच्यामध्ये वाळू हरिमन पवार म्हणजे वडिलांनी मुलाला सांगितले की मला मोटरसायकलसाठी पैसे हवेत, येणे जाण्याला मला खूप त्रास होता, तर वय झालेला आहे. परंतु मुलाने त्यांना तुम्हाला कुठले पैसे देऊ, सगळी शेत जमीन तुमच्याकडेच आहे आणि तुम्ही शेतीतलेच मला हिस्सा उलटा द्यायला पाहिजे असे म्हणून त्याने वाद घातला. त्या दोघांमध्ये किरकोळ वाद झाला, परंतु मुलाने त्या ठिकाणी पडलेले लाकडी दांडके उचलले आणि वडील वाळू हिरामन पवार यांच्या डोक्यामध्ये घातले. त्यानंतर वाळू हिरामन पवार हे उपचारासाठी प्रथम कळवण येथे गेले, नंतर त्यांनी दिंडोरी येथे दुसऱ्यांदा दिंडोरीला गेले आणि दिंडोरी येथून ते मंगळवारी संध्याकाळी पुढील उपचारासाठी त्यांना त्रास व्हायला लागला म्हणून ते सटाणा येथे आले. रात्री 10 वाजता आम्ही सगळे त्या ठिकाणी गेलो, परंतु त्यांची तब्येत खूप खराब झाली म्हणून त्यांना मालेगावला शिफ्ट केलं होतं. मालेगावला आम्ही पोलीस गेलो, त्यांच्या पत्नीचा त्या ठिकाणी जबाब नोंदवला आणि आम्ही त्यावरून सटाणा पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर क्रमांक 294/2025 BNS कलम 118(2), 351, 352 प्रमाणे त्याच्या मुलाविरुद्ध गंभीर स्वरूपाची दुखापत केल्याबाबत गुन्हा दाखल केला होता. श्री वाळू हिरामन पवार यांना मालेगाव येथे सुद्धा उपचार झाले नाहीत म्हणून तेथील त्यांना डॉक्टर बळीराम हिरे मेडिकल कॉलेज धुळे या ठिकाणी त्यांना पाठवण्यात आले. तेथे उपचार चालू असताना वाळू हिरामन पवार हे काल दिनांक 23 एप्रिल रोजी दुपारी 1 वाजताच्या सुमारास मयत झालेले आहेत. श्री वाळू हिरामन पवार यांचा मृत्यू झाल्याने त्यांच्या गुन्ह्यामध्ये कलमवाढ करून खुनाचा गुन्हा दाखल केलेला आहे. त्यांचा मुलगा हरी वाळू पवार याला आमचे पोलीस स्टेशनचे तपास अधिकारी PSI Raut साहेब, पोलीस कॉन्स्टेबल बैरागी आणि आरईचे पोलीस पाटील यांनी महत्त्वाची भूमिका बजावून रात्री पहाटे 3 वाजता त्याला आरई येथून ताब्यात घेतलेला आहे. त्या गुन्ह्यामध्ये, खुनाच्या गुन्ह्यामध्ये त्याला अटक करण्यात आलेली आहे. त्याला आज रोजी आम्ही पोलीस कोठडी रिमांडसाठी न्यायालयामध्ये हजर करत आहोत. माझी सर्वांना विनंती आहे की कुठलाही प्रकारचा आजार असो किंवा कुठल्याही प्रकारचे मारामारीमधली जखम असो, तर तत्काळ सरकारी दवाखान्यात जाऊन उपचार घ्यावा. उपचार व्यवस्थित न मिळाल्यामुळेच आणि वय जास्त झाल्यामुळे त्यांचा मृत्यू झालेला दिसून येतो.